आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
राज्यातील नगरपरिषदा निवडणुकीचा बिगुल वाजताच आचारसंहिता लागू झाली असून याचा फटका जत नगरपरिषद प्रभाग क्रमांक 8 मधील महिला मतदारांसाठी आयोजित करण्यात आलेल्या भव्य खेळ पैठणीचा या कार्यक्रमाला बसला आहे. जत येथील प्रभाग क्रमांक 4चे नगरपरिषदेचे भावी उमेदवार हर्षवर्धन संजय कांबळे यांच्या निवडणुकीच्या वातावरण निर्मितीसाठी त्यांचे वडील तत्कालीन जत ग्रामपंचायतीचे माजी आदर्श सरपंच संजय कांबळे यांनी प्रभाग क्रमांक 4मध्ये खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करून मतदारसंघातील महिला मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमाला त्यांना महिला वर्गातून चांगला प्रतिसादही मिळाला होता. त्यामुळे जत नगरपरिषद प्रभाग क्रमांक 8 मधील भाजपाचे नगरपरिषदेसाठी इच्छुक असणारे भावी नगरसेवक रवींद्र मानवर, चंद्रकांत उर्फ पापा कुंभार तसेच भावी नगरसेविका शारदा चंद्रकांत कुंभार, प्रियदर्शनी अतुल मोरे यांनी बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी येथील साई प्रकाश मंगल कार्यालय ही भाड्यानं ठरवण्यात आले होते. हा भव्य खेळ पैठणीचा कार्यक्रम बुधवारी सायंकाळी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध निवेदिका आणि ETV super woman Monika Karandikar यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे जाहिरातीसाठी मोठ्या प्रमाणात रंगीत पॉम्पलेट काढण्यात आली होती आणि या पॉम्पलेटवर कुपन नंबरही टाकलेत होते. या भव्य खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचा पसार प्रभाग क्रमांक 8 मध्ये घरोघरी जाऊन भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून करण्यात आला होता. या भव्य खेळ पैठणीचा कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या महिलांसाठी आकर्षक बक्षिसं, यामध्ये पैठणी साड्या व उपस्थित महिलांमधून लकी ड्रॉच्या माध्यमातून निवडलेल्या एका भाग्यवान महिलेला इलेक्ट्रिक स्कूटर बक्षीस मिळणार होती. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या प्रत्येक महिलेला हमखास एक गिफ्ट वस्तू मिळणार होतीच. परंतु या कार्यक्रमाची जोरदार तयारी सुरू असतानाच राज्य निवडणूक आयोगानं नगरपरिषद निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्यानं, आचारसंहिता लागू झाल्यानं याचा पहिला फटका जत नगरपरिषद प्रभाग क्रमांक 8 मध्ये महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या भव्य खेळ पैठणीचा या कार्यक्रमाला बसला आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.